हॅलो हा बोला नमस्कार विनोद पोखरकर बोलतोय मराठा क्रांती मोर्चा मधून बोला ना बोला तुमची एक क्लिप ऐकली मी तुम्ही म्हणताय मनोज जरांगे पाटील जर महाविकास आघाडीची सुपारी घेऊन हे करत असतील किंवा त्यांना आम्ही हे करू ते करू काय नेमकी अडचण काय काय तुम्हाला कोण म्हटलं मनोज जरांगे पाटलांनी महाविकास आघाडीची सुपारी घेतली आहे काय का तुमच्याकडे अरे तुम्ही मराठाच आहे ना काय असे उद्योग करताय त्या फडणवीसच्या चाटण्याच्या नादामध्ये काय तुम्हाला असं दाखवायचे का शर्यत करायची आहे का मी जास्त चाटतो का तू जास्त चाटतो ते दरेकर वेगळे ते लाड वेगळे तो सदाभाव खोत वेगळा आता तुमची एक भर त्याच्यामध्ये पडली तो एक शेलार बसलाय मुंबईत हा काय चाललंय काय नेमकं तिकिटासाठी चाललंय काय सगळं अरे थोड्या तरी लाज वाटू द्या जातीवंत मराठा असाल ना तुम्ही तर थोड्या तरी लाज वाटू यार त्या मरून सारंग पाटलं बिचारा आपलं घरदार त्यांनी तिथं झाला सोडलाय भा, वाऱ्यावर सोडले, सोडले। आणि तो माणूस समाजासाठी लढतोय आणि तुम्ही त्याला त्या महाविकास आघाडीच्या त्या हरामखोर लोकांनी मराठा समाजाची फसवणूक केली त्यांनी पण एवढी वर्ष त्यांच्या दावणीला तुम्ही नेऊन सांगताय का त्यांनी त्याची सुपारी घेतली का लाज वाटली पाहिजे बाळा वेगळे तुम्हाला जरा यार आमदार आहे तुम्ही माझे आमदार आपण भेटून बोलू भेटून काय क्लिप ऐकली मी, मी क्लिपवर बोलतोय आणि एक सांगू का दुसरे हाय ना जातीवंत कंप्लेंट केली ना माझी पोलीस स्टेशनला केली कुठे केली के काही फरक पडणार नाही मी सांगतो पण तुमच्या सारख्या लाचार लोकांमुळे ना आज ही मराठा समाजाची अवस्था आहे तर महाविकास आघाडीवाल्यांनी फसवलं ना म्हणून तर तुम्हाला दिलं ना दोन हजार चौदा ला सत्तेत आणि तुम्ही काय सांगता दोन हजार चौदा सत्यात आरक्षण दिलं काय केलं फडणवीसांनी दोन हजार सोळा ला मोर्चे निघाले त्याच्यानंतर दोन हजार अठरा ला आरक्षण मिळाले काय बापने आरक्षण नाही दिले हजारो लोक गेले तिकडे तरुणांवर जीव दिला तरुणांनी हजारो लोकांवर गंभीर गुन्हे दाखल झालेत तुमच्याकडे साखण मावळ्या बाजूला साखन मध्ये काय परिस्थिती झाली माहित नाही का तुम्हाला फुकट आरक्षण दिलं का तरी ते दिलं तर टिकलं का तुम्हाला तिकीट पाहिजे ना तुम्ही तुमच्या पक्षाच्या येऊया तिकीट घ्या जरा घ्या बाटल्यावर घसरू नका आज तुम्हाला मी फक्त फोन करून जा विचारते आई शपथ सांगतो नंतर मावळ्यात येऊन गाठील थी मी पण पुण्यात मी पण पुण्यातच आहे लक्षात ठेवा जिल्ह्यातला ऐक ना तू म्हणतो ना।, ना मी मी येतो तू सांगल तिथं तू काळजी करू नको तू नको काळजी करायची गरज नाही परत यांना सगळं विसरून जाईल राजकारणाने येते भाजप बिजप महाविकास आघाडी आम्हाला काही घेणं देणं नाही ठीक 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 समजलं का याला धमकी समजायची तर धमकी समजा किंवा अजून काय समजायचं अजून काय समजा